आपण जर भारतीय सबकॉन्टिनेंट, ज्याला आपण इंडियन सबकॉन्टिनेंट म्हणत असतो किंवा भारतीय उपखंड म्हणत असतो किंवा साऊथ एशिया म्हणत असतो, याचा जर आपण इतिहास बघितला तर याच्या इतिहासामध्ये अनेक परकीय आक्रमणतांनी जे आहे ते भारतावर आक्रमण केलेले आहे. त्यापैकी काहींनी जे आहे स्वतःची सत्तासुद्धा येथे स्थायी केलेली आहे काही कालावधीसाठी. आता यांचा जर आपण क्रम बघितला तर सर्वप्रथम भारतावर किंवा भारतीय उपखंडावर आक्रमण करणारे जे होते ते होते इराणी. इराणीच्या नंतर आले ते म्हणजे युनानी. युनानी म्हणजे जे लोक जे ग्रीक या देशात राहत होते. नंतर जे आले ते होते इंडो ग्रीक. इंडो ग्रीकचा सर्वात महत्त्वपूर्ण राजा जे सर्वांना माहीत आहे तो म्हणजे मिलिंद. त्यांच्यानंतर जे आले ते म्हणजे शक. शकांच्या नंतर आले पल्हव. त्याच्यानंतर आले कुषाण. कुषाणामधला सर्वात महत्त्वाचा राजा होता तो म्हणजे कनिष्क, जो अत्यंत प्रसिद्ध आहे. कुषाणांच्या नंतर जे आले ते म्हणजे हुण. हुणांच्या नंतर अरब, अरबच्या नंतर तुर्क, तुर्कच्या नंतर मंगोल आणि मंगोलच्या नंतर युरोपियन. या युरोपियनचा विचार केला तर हे युरोपीय जे आहे ते युरोपीय कंपन्यांच्या स्वरूपात आलेले आहे. तर सर्वप्रथम जे युरोपीय भारतात आले होते त्यामध्ये होते पोर्तुगीज. पोर्तुगीजांच्या नंतर जे आले होते ते होते ब्रिटिश, ज्यांनाच आपण अंग्रेज म्हणत असतो. त्यांच्यानंतर डच, मग डॅनिश, मग फ्रान्सिसी, मग स्वीडिश. तर अशा प्रकारे हे काहीसा भारताच्या बाहेरील लोकांनी भारतात येण्याचा म्हणजेच आक्रमण करण्याचा कालावधी म्हणू शकतो किंवा हा त्यांचा एक क्रमवारीसुद्धा म्हणू शकतो.